स्वागत. मी आज तुम्हाला आमच्या भागात जबरदस्त पाऊस पडत आहे. मिरज पूर्वात बेडग भागात जबरदस्त पाऊस पडत आहे. पावसाला सुरुवात आज संध्याकाळी 5 वाजता.
पाणी पडत आहे बघा.
ह्या 10-12 दिवसात 2-3 पाऊस आमच्या भागात जोरात झालेले आहेत.
गावात नाही असला पाऊस पडला.
या पावसाळी या उन्हाळ्यात पहिला जबरदस्त सगळ्यात मोठा पाऊस पडला बा शेतकरी मित्रांनो. म्हणजे मिरज पूर्व भागात जबरदस्त पाऊस पडत आहे. नुसता पाऊस आणि पाणीच पाणी झालेलं आहे शेतकरी छत्री आणा, छत्री. थांबशील का नाही? पावसात कुठे फिरायलाय? नाही येणार हो. जावा जावा, असं जावा. आता भिजलाय, कसं भिजलाय. कामगारांची घरला जायला ओढ चाललेली आहे पावसात. एक तास झालं पाऊस थांबेना, त्यामुळे कामगार पावसातूनच वाट काढत वाट काढत घरी चाललेले आहेत. पोटासाठी माणसाला काय करायला लागतंय, ज्वलंत उदाहरण तुम्हाला दाखवत आहे. पाऊस थांबेना वाट बघून शेवटाला कामगार आपापल्या घरी निघून गेलेले आहेत पावसातच. नुसतं पाणी शेतकरी मित्रांनो, जबरदस्त पाऊस पडला. एक तास झाला पाऊस पडत आहे आमच्या भागात. तुमच्या भागात पाऊस पडत आहे कमेंट करून सांगा. नुसता पाऊस पडाला शेतकरी मित्रांनो, एक तास झालं. वारं नाही काय नाही, शांततेत पाऊस पडाला आहे. तालुका मिरज, गाव बेडग गाव लाईव्ह करत आहे. जबरदस्त पाऊस पडत आहे. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे जरा कमेंट करून सांगा. लाईव्ह आले शेतकऱ्यांना, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे सांगा. तुमच्या भागात पाऊस पडतोय काय सांगा.
प्रति द्राक्ष बागेच्या प्रत्येक पात्यातून 10च्या मोटरचं पाणी यायला लागलं शेतकरी मित्रांनो. निसर्गाचं खरंच निसर्ग हा निसर्गच आहे. लाईव्हला आता शेतकरी बघत त्यांनी कमेंट करून सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात. एक तास झालं जबरदस्त पाऊस पडलाय. सुरुवात पावसाला 5च्या अगोदर झालेली आहे, आता 6 वाजता झालं तरी पण जबरदस्त पाऊस आहे. ब्रेक घेऊन ब्रेक घेऊन पाऊस जबरदस्त पडत आहे. महत्वाची गोष्ट, वारं नाही काय नाही, एकदम शांततेत पाऊस पडला. कुठेही वाऱ्याने झाडं पडणे अशी काही दुर्घटना होणे. पावसाने बी जबरदस्त आमच्या भागात दक्षता घेतली आहे. कुठेही वारं नाही काय नाही, शांततेत पाऊस पडला. जरा मेघगर्जना व्हायला. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भाजीपाल्यातील सुंदर सुंदर आपण जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते पूर्ण पब्लिश केलेले आहेत. आता आपला वांगी लागण सिरीज चालू आहे बघा, आता 8वा दिवस आहे, त्याचे पण मस्त आपण व्हिडिओ केलेले आहेत आणि आपला प्लॉट पण जबरदस्त बसलेला आहे. शेंडाळी व्यवस्थापन, नागाळी व्यवस्थापन कसं काय करायला लागतंय आणि काय काळजी घ्यायला लागते याचे सुंदर सुंदर व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपल्याला यूट्यूब चॅनलवर आहेत. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाला करायचा आहे वांगी पीक, त्याने आपल्याकडे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या. या सीझनला आपण थोडकेच प्लॉट घेणार आहेत. आता आपल्याकडे प्लॉट बुक पण झालेले आहेत. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. तुम्ही कुठून बघत आहे सांगा. बघा पाऊस जबरदस्त पाऊस पडलाय. सकाळच्यानं जबरदस्त उकाडा उष्णता होती. संध्याकाळी पाऊस पडल्याचा अंदाज होताच, तो अंदाज बऱ्यापैकी खरा ठरलेला आहे. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने जरा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपले थोडे सबस्क्रायबर राहिलेले आहेत. व्हिडिओ क्वालिटी कशाला जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी चांगली असेल तर कमेंट करून लाईक तर करा एक. सचिन साहेबांनी हाय पाठवलेले आहे. व्हिडिओ कुठून बघत आहे सचिन साहेब जरा कमेंट करून सांगा. नाही तर हाय नाही.
होय.
माझं दिसतंय पॅन्टवर.
व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा मित्रांनो. आमच्या भागात या गेल्या 10-12 दिवसात 3 ते 4 जबरदस्त पाऊस पडलेले आहेत. सचिन साहेबांना आपल्याकडे वांगी प्लॉट बुक करायचा आहे. साहेब, आपला मोबाईल नंबर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतोच. आणि आपल्या ह्याच्यावर चॅनलवर व्हिडिओ आहेत, प्लॉट बुक कसे करायचे त्यासाठी पण मी व्हिडिओ केलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला जे 1 ते 27 दिवसाचं जे वांगी नियोजन केलेलं आहे ते जाऊन पहिला तुम्ही व्हिडिओ बघा, कसं काय काय आपण काम केलेलं आहे. आपण कमीत कमी खर्चात तुमचा प्लॉट कसा सक्सेस करायचा आणि शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त कसं उत्पन्न काढायचं हा आपल्या चॅनलचा आणि माझा महत्त्वाचा उद्देश आहे. सचिन साहेब, तुमचा नंबर कमेंट करून टाका, मी कॉन्टॅक्ट करतोच. आणि आपल्या बुक करायसाठी व्हिडिओ पण आपण केलेले आहेत, त्यात माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुमचा व्हॉट्सअपला हे करा, मेसेज करा. सचिन साहेब, आपण कुठून व्हिडिओ बघत आहेत ते पण सांगा. तुमच्या भागात कोणती व्हरायटी असते? ज्या शेतकऱ्यांना नवीन वांगी लागण करणार आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त आपण कसं उत्पन्न काढता येईल. नांदेडमधून आपले सचिन साहेब बघत आहेत. नांदेडला आपला हडगावला आहेत बघा आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांच्या पण आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना कन्सल्टिंग करतो. त्यांची शिमला मिरची लागण झालेली आहे. ते आपल्याकडे कमीत कमी 2 ते 3 वर्ष आपल्या संपर्कात आहेत. ज्या काही त्यांना मेजर अडचणी येतात ते आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो पाठवतात आणि त्यांना आपण जे औषधाचा शेड्यूल काढून देतो ते त्याचा वापर करतात. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो ते आलेले आहेत. आणि आपण सोशल मीडियाचा वापर करून आपण महाराष्ट्रात कुठेही आपण असलो तरी लाईव्ह म्हणा, व्हिडिओ कॉल, आपण व्हिडिओच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून 100% शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. सचिन साहेब, आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्याच्यावर भरपूर वांगीचे आपले खरं आपण वांग्यातच काम करतो आणि आपले स्वतःच्या प्लॉटमधलेच आपण व्हिडिओ करत असतो. आपण बाहेर जाऊन इकडले तिकडले कुठलेही व्हिडिओ करत नाही. अक्षय साहेब म्हणतात मिरज मिरजेत पाऊस चालू आहे. धन्यवाद अक्षय साहेब. बेडगेत पण पाऊस आपल्या जबरदस्त पडलेला आहे.
भावा, जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या सांग. आपला भाऊ म्हणतोय वाळव्यात पाऊस नाहीये. आमच्या बेडग भागात 4-5 पाऊस झाले या 10-12 दिवसात. व्हिडिओ क्वालिटी ब्लर होतंय म्हणतोय. चॅनलवर नवीन आले शेतकऱ्यांनी जरा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता भाजीपाल्यातील आणि वांगी पिकातील महत्त्वाचे महत्त्वाचे मी व्हिडिओ तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून टाकत असतो आणि शेतकऱ्यांना सुंदर रिझल्ट आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ केलेले आहेत, फळ पोखरणारे आळे असू दे, नागावळी व्यवस्थापन असू दे, जबरदस्त मेघ गर्जना व्हायला शेतकरी मित्रांनो. हा. मेत्री साहेबांनी काही दिसेना झालेलं आहे. मेत्री साहेब, तुमच्याकडे रेंजचा प्रॉब्लेम असेल, आमच्याकडे रेंज भरपूर आहे. मित्र साहेब, पाऊस चालू आहे का तुमच्या भागात? कुठून व्हिडिओ बघता कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्र साहेब. व्हिडिओ कुठून बघताय जरा सांगा. आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ कसे असतात वांगी पिकातील जरा कमेंट केलं तर बरं होईल. ज्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितलेले आहेत त्यांनी जरा कमेंट करून सांगा आपले वांगी पिकाबद्दल कसे काय काय व्हिडिओ असतात. पाऊस जरा आता कमी झालेला आहे, पण अजून पण मेघ गर्जना चालू आहेत.
दक्षिण सोलापूर कर्नाटक लगतचा भाग. मित्र साहेब धन्यवाद, फार लांबपर्यंत आम्ही तुमच्या भागात पोहोचलो आहे. मित्र साहेब, भाजीपाला करत आहात का? भाजीपाला करत असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपली कारली सिरीज, वांगी सिरीज, शेतकऱ्यांचा जबरदस्त प्रतिसाद आपल्या यूट्यूब चॅनलला मिळालेला आहे. भाजीपाला करत आहात का मित्र साहेब? तुमच्याकडे पाऊस पडला काय? उन्हाळी पाऊस पडले का शेतकरी मित्रांनो, सांगा कमेंट करून. कोणकोणता भाजीपाला करताय मित्र साहेब, कमेंट करून सांगा. वांगी पीक जर करत असेल तर 100% आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्र साहेब, माझा अकाउंटला माझा मोबाईल नंबर आहे आणि मी आता परवा बुकिंगसाठी 2-3 शॉर्ट्स केले ते त्यामध्ये पण माझा नंबर टाकलेला आहे. अक्षय साहेब म्हणतात त्यांच्याकडे पाऊस नाही आहे. धन्यवाद अक्षय साहेब, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला दाद दिली. म्हेत्रे साहेब पाणी नाही आहे म्हणतात. पाऊस झाला नाही तुमच्याकडं? शेतकरी मित्रांनो, भाजीपाला करत असेल तर कमेंट करून सांगा कोणता भाजीपाला तुम्ही करता. म्हेत्रे साहेब म्हणतात रिमझिम पाऊस झाला म्हणून त्यांच्या भागात. आमच्या भागात भरपूर पाऊस झाला शेतकरी मित्रांनो, 4 ते 5 पाऊस झालेले आहेत.
सध्या गच्च आभाळ भरले असे मित्र साहेबांची कमेंट आहे. भरपूर पाऊस पडू दे तुमच्या भागात, हेच मी ईश्वराकडे तुमच्याकडे प्रार्थना करतो. भरपूर पाऊस पडू दे. शेतकऱ्यांना पावसाशिवाय काही मजा नाही. शेतकरी मित्रांनो, शेतीला भरपूर पाणी असेल तर आपण काय पण करू शकतो. पाण्याशिवाय शेती शक्यच नाही. कशाची बाग आहे म्हणून शेतकऱ्यांनी कमेंट केलेलं आहे. ही द्राक्षाची बाग होती शेतकरी मित्रांनो, द्राक्षाची बाग काढली आहे. त्याच्यात आपण कारली नियोजन करणार आहे. त्यासाठी आपण द्राक्ष बाग काढून मल्चिंग पेपर ते टाकून घेतलेले आहे. धन्यवाद मित्र साहेब. तुम्ही कोणकोणती पिकं करता जरा कमेंट करा. या शेतकऱ्यांना भाजीपाला वांगी पीक करायचं आहे, त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण ह्या वर्षी मर्यादितच प्लॉट घेणार आहे कन्सल्टिंगसाठी. गाव कोणते, जिल्हा कोणता म्हणतात? माझे गाव बेडग आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. चॅनल सबस्क्राईब केला काय गोकुळ साहेब? गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तिथून मी तुम्हाला व्हिडिओ आता दाखवत आहे. पाऊस पडलेला आहे. आता दक्षिण सोलापूर मधून एक आता शेतकरी चारला नाही म्हणते.
बघ पाणी काय राड बघ. हे उद्या जर समजा जरा हे करायचं हरकत आहे नाही. दोन गाडी करायची.
नाही, दोन मुरुम घेऊया, दोन डबा मुरुम घेऊया.
हा. करायचं.